काय खेळतोय? काय
<laughs>
फ्री फायर? काय का सलाईन कधी संपल?
एक तास.
एक तास नाही, जास्त वेळ लागेल. ते खूपच स्लो चालू आहे तुझं सलाईन.
थोडस वाढव ना.
नको नको नको.
थंडी वाजेल का वराला?
ते मला नको, कसं थंडी नाही, पण मग मला स्लोच देतील, लय फास्ट नको.
माझं सलाईन पाय किती आहे? सारखंच आहे दोघांचं जवळपास.
माझं बरोबर लावेल बरोबर. ते फिरवायचं नाही.
बरोबर.
पहिल्यांदा हाताला टोचलं त्यावेळेस आहे ना, लय घाबरलो तुम्ही.
फ्री फायर.
जड गेलं थोडं आहे ना.
हम्म, त्याच्यानंतर इंजेक्शन सोडलं ना, त्यावेळेस जरा जरा आग झाली होती.
तर आता काही नाही होत.
माऊली, तुला सलाईन लावायचा का?
तुम्हाला लावू का मी?
हा.
त्याचं काही नाही दुःख सलाईन लावायला.
हात लावू का हाताला?
लावायचं का? बोल ना पटकन.
नाही.
हम्म?
मला कुठं
तो आपल्या जोडीला बसलाय, आपल्या जोडीला बसलाय तो.
आई, कुठले आहे तुम्ही?
सोनगाव.
सोनगावचे. काय नाव?
गायकवाड, गायकवाड सरांची चुलती मी.
गायकवाड. अच्छा.
तुमच्या इकडे गायकवाड सर आहे ना तिथं?
हा हा हा.
हा, ते गायकवाड, हा, त्यांची बदली झाली.
फ्री फायर
ते आता कुठं आहे ते?
हं, त्यां त्यांची चुलती.
चालू.
लासलगाव तिकडे कुठतरी गाव आहे.
लासलगाव.
लास्ट हा लास्ट गावातलं.
लासलगाव जवळ आहे कोणतरी गाव.
माऊली, गायकवाड सरांना ओळखतो का?
नाही कोण
हा.
ते तुंबडवाडीचे नाही का?
ते बुडालीतले माहिती आहे.
हा. माऊली, भूक लागली का तुला?
नाही.
किती चॉकलेट घेतले तू?
हम्म.
किती चॉकलेट घेतले?
जेवण खाऊन करून आला होता.
नाही.
हा.
नाही.
दोन तीन खाल्ले, दहा चॉकलेट घेतले.
मला एखादं चॉकलेट दे ना.
त्यापेक्षा कुरकुरा देऊ.
कुरकुरा.
हळूहळू बाटली पडेल का?
खाली पाणी सांडू नको बरं का.
बाटली पडेल, बाटली.
कुठे कुठे?
पाण्याची बाटली पडल, पाण्याची बाटली पडल.
अरे नाही पडायची.
हा. मला उठायचं तर करीत होती, ठेवून दे याच्यावर. आला.
या.
तुला गेलो होतो.
किती रुपयाचा आणलाय?
दहा रुपये.
दहा रुपये. इकडे ना, इकडे ना, पुढे या बाजूला पुढे.
काय?
दाखव मला काय नाव आहे त्या कुरकुऱ्याचं. बाजू, दुसरी बाजू दाखव. गोपालचा आणला का?
गोपाल.
हळू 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 खाली सांडल.
हळूहळू. तसं नाही पडायचं दादा, तसं नाही पडायचं.
हा खायचं का?
मग
पंपा.
आ
हात हातात घ्या.
हातात नाही ना, माझ्या हाताला सलाईन लावलंय ना.
सांडल पुडा खाली.
भामटा. हम्म?
पाहिलं का, मला देतो आणि स्वतःच खातोय. ते बाय लबाड.
लबाड आहे रे.
हे बाय, हे बाय, एक
लबाड आहे रे ते.
सांडलं खाली. हम्म
बस बस बस, एक जागी खाऊन घ्या.
हम्म मस्त आहे बरं का. सलाईन संपेपर्यंत एक एक खाऊ हळूहळू आपण.
साप खात राहील ती येड्यावानी.
<laughs>
बाबा चॉकलेट आणू का?
दुसरा का तिसरा पुडा आहे.
हम्म चॉकलेट
चॉकलेट देऊ का
मग दुखलं होतं.
आणतो.
तुम्हाला?
चॉकलेट बरं दे, दे ना.
हम्म? इथंच आहे. खायचं का घरात?
हा
पिशी भरूनच आणले.
पिशवी भरून आलेले.
<laughs> चला मग तर खायला आहे मॅडम.
पाहिजे का?
मग दाखव कोणतं आधी.
संत्र्याचं.
संत्र्याचं आहे का? फोड.
मग फोड.
मला नाही बाबा हालचाल करता येत, माझ्या डावा हाती उजवा लावून दुसरं.
दाताने फोड. जरा
कोणतं आहे? संत्रा. मला फोडता नाही येणार ना.
फोडून दे का?
हम्म
मला फोड या या.
तुला पण नाही येत.
आज माझ्याकडनं फोडून दे चल. हो, चॉकलेट फोडायचं, खायचं.
दाखव गोळी कशी ती.
काय संत्रीची
संत्रा. हम्म, हम्म.
घे खा मग.
अर्ध्या तासापासून आपलं सलाईन लावलंय बघा. माऊलीच्या मम्मीला पण सलाईन लावलंय आणि मला पण सलाईन लावलंय. जवळपास एक दीड तास आता या ठिकाणी आपल्याला आराम करावा लागणार आहे. तुझं सलाईन संपत आलंय.
पप्पा तुमचंच राहिलंय.
हा,
पप्पा तुमचंच राहील.
हा,
तिकडं पहा,
मी हारलो, तुझी मम्मी जिंकली.
तिकडं पहा ना.
हम्म माझं थोडं राहिलंय, थोडंसंच राहिलंय.
संपलं.
सगळ्या पेशंटचे सलाईन संपले इथं.
वाढवलं होतं ना मी थोडं.
हम्म तू फास्ट केलं म्हणून तुझं संपलं.
त्याला लय कंटाळा आलाय म्हणे वाढवते.
माऊली उठ, तुला कंटाळा आला असेल आता.
उठ उठ उठ.
कंटाळा घर जायचं मला.
हा, घरीच जायचंय आता.
हेलिकॉप्टर कवाचा चार्जिंग लावेल.
हेलिकॉप्टर उडवायला चार्जिंगला लावलेलं आहे ते.
रिमोटचं रिमोटचं रिमोटचं
चार्जिंग झाली असेल आता.
शूटिंग नाही करता येणार आज, शूटिंग नाही होणार.
रिमोटचं झाले असेल, एक तास झाले.
हम्म संपलं, लास्ट राहिलं थोडं.
लास्ट.
उठ बाळा आता.
माझं किती राहिलंय? अगदी होईल माझं, तीन मिनिटात पूर्ण होईल.
सीट टाकताना आणि काढताना थोडं दुखत.
बाप्पा, तुमचं कधी होईल? घरी जायचे म्हणून.
घरीच जायचंय ना. भूक लागली का तुला मग?
एक बापडं रिमोट उडवायचे.
हेलिकॉप्टर उडवायचे. भूक नाही लागली?
भूक नाही लागली. इथं चिप्स ते खाल्लं ना.
हम्म, सगळे याच्यात टाकले ते खोक्यामध्ये ना. चॉकलेट खाली टाकले ते उचलते, त्या खोक्यात टाकले चॉकलेटचे.
नको खाऊ.
असं खाली नाही टाकायचं, घाण नाही करायची कुठे पण.
ओके पप्पा.
थंडी वाजायला लागली.
पप्पा, हे काय?